नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखी एका मनोरंजन व्हिडिओमध्ये. आता आपण भारतातील सर्वात उष्ण ठिकाणे पाहूया, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, हे तीन इत ठिकाणी इतके उष्ण आहेत की येथील लोक उन्हाच्या झळाने त्रस्त होतात. एक, झाशी. हे ठिकाण उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. या ठिकाणचे उन्हाळ्यातील तापमान शेहेचाळीस डिग्री सेल्सिअस एवढे असते. त्यामुळे येथील लोक तापमानासाठी खूपच त्रस्त झालेले पाहायला मिळतात. दोन, नागपूर. या शहराचे तापमान अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस एवढे असते. येथे उन्हाच्या झळ्या मोठ्या प्रमाणात सोसाव्या लागतात. तीन, गंगापूर सिटी. येथे इतक्या मोठ्या प्रमाणात उष्णता असते की येथे येणाऱ्या व्यक्तीला उन्हाचे चपके बसतात आणि या ठिकाणचे उन्हाळ्याचे तापमान पन्नास डिग्री सेल्सिअस एवढे असते. अशी ही भारतातील तीन उष्ण ठिकाणे आहेत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद.